हॅलो, हाय, नमस्कार. मी स्वाती स्वागत करते तुमच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Indian mom in Maharashtra. Actually video करण्याचं कारण हे की आज आम्ही आमच्या बस स्टॉपवर, म्हणजे माझा मुलगा तिसरीत आहे आणि तो शाळेत आणि जातो आणि येतो हे ट्रॅव्हलिंगने. तर आमच्या बसमध्ये मामा आणि मावशी. तर आता दिवाळी जवळ आली आहे, जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर मग आम्ही दिवाळीनिमित्त सर्वांनी ठरवलं का मामा आणि मावशीला काहीतरी गिफ्ट ठेव देऊ. आधी मिठाई द्यायचं ठरवलं होतं आणि त्यानंतर सर्व महिलांचं असं ठरलं का आपण साड्या देऊ. त्यापैकी मोजक्या दोन तीन बायका, तर काय झालं, पुरुषांमध्ये एक सर होते, ते मला म्हणले मी पुरुषांचं बघतो आणि त्यावेळेस मामाला ड्रेस मटेरियल आणतो. तर मग मी म्हणलं ठीक आहे, मग मी लेडीजचं बघते काय आहे ते, मी लेडीजला म म्हणजे लेडीजचे पैसे वगैरे गोळा करून मी मावशीला साडी वगैरे आणि मिठाई आणते, असं आमचं ठरलं. तर काय झालं, तीन वर्ष झाले आम्ही एकाच बस स्टॉपवर भेटतो, येतो, मुलं सोडतो आणि निघून जातो. अद्याप आमचा एकही व्हॉट्सअप ग्रुप नाही, त्यामुळे मला माझ्याकडे कोणाचे नंबर नव्हते. तर मी पर्सनली सर्वांना फेस टू फेस कन्व्हर्सेशन करत होते. त्यामधल्या मोजक्या तीन जणी, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य मेंटॅलिटी, मला फक्त मेंटॅलिटी सांगायची काय आहे ती. तर मोजक्या दोघी तिघीजणी हाय सोसायटीमध्ये राहणार, हाय मेंटेनन्स देणाऱ्या, म्हणजे सर्व हाय सोसायटीमध्ये राहणारे लोक तसेच असं मला नाही म्हणायचं, त्यातले काही काही म्हणजे दहा टक्के तर हाय सोसायटीमध्ये राहणाऱ्या, हाय मेंटेनन्स देणाऱ्या, त्यांचं मला सांगण्याचं हे होतं का मावशीला आणि मामाला पगार मिळत नाही का शाळेकडून, बोनस वगैरे दिला जातो ना त्यांना, मग आपल्याकडून का आपण त्यांना द्यायचं, हे फॅड का काढायचं? मला जर सांगा, तुम्ही दिलेल्या शंभर किंवा नव्वद रुपयामध्ये एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद येत असेल, त्याची दिवाळी अजून चांगली होत असेल, तर तुम्हाला करायला हरकत काय? कंपल्शन नाही केला आम्ही, ज्यांना द्यायचं आहे त्यांनी ज्या द्या, ज्यांना नाही द्यायचं त्यांनी नका देऊ. पण मला हे म्हणायचे का आपण जर लाख रुपयाच्या शाळेमध्ये टाकतो तर ते पूर्ण लाख रुपये आपल्या पोरांवर खर्च होत नाही, त्याच्यातली फक्त चाळीस टक्के रक्कमच आपल्या मुलांच्या एज्युकेशनसाठी किंवा इतर कोणत्या गोष्टीसाठी, ॲम्युनिटीजसाठी त्यांना खर्च होते. बाकीची जी रक्कम आहे ती शाळेकडे जाते. मग त्यावेळेस जातो का आपण शाळेकडे भांडायला का तुम्ही एवढी रक्कम घेता आणि मग तुम्ही माझ्या पोराला तेवढं एज्युकेशन देत नाही? आपण तिथं गुमानी भरतोच ना. तर मला हे म्हणायचं आहे का जे गरीब आहे तर त्यांचा आप त्यांना आपण त्यांचा एखादा तन सण तरी चांगला जावो, ह्यासाठी तरी आपण प्रयत्न केले पाहिजे. मग त्यासाठी जर आम्ही हा थॉट काढला का ह्या वेळेसपासून आपण प्रत्येकी शंभर शंभर रुपये काढून मामा आणि मावशीच्या चेहऱ्यावर आनंद मिळवू शकतो, तर त्यामध्ये वाईट काय? मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा का हा थॉट चुकीचा होता का? आणि मला जे ज्या व्यक्ती high society, high pro profession, high society मी दोन वेळा का म्हणते कारण ते आहे, मला खूप अनुभव आलेला आहे. आम्ही आपण मिडल क्लास लोकं कसे असतो का आपण शंभर दोनशे रुपयाकडे बघत नाही. आपल्या घरी येणारे कोण मावशी आहे कामाला किंवा ड्रायव्हर काका आहे किंवा आपल्या पोरांना ने आण करतात वर्षभर ते ते ड्रायव्हर काका किंवा मावशी, आपण त्यांच्यासाठी म्हणजे म्हणतात ना समुद्राचा एक थेंब देऊ शकत नाही का? आणि तो दिल्याने काय वाईट आहे, आपल्यातर्फे दिल्याने काय वाईट आहे, मला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हाय प्रोफाईल जे दहा टक्केत ना, नका करू मदत तुम्ही. तुम्ही चार बंगले बांधणार आहेत, ते चार बंगल्यांमध्ये तुम्हीच राहा आणि जाताना ते घेऊन जा. मला एवढं सांगायचं आहे. फक्त माझे शब्द कटू आहे पण सत्य आहे. मला वाटत नाही आहे का, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलं आहे. आणि तुम्ही सांगा मी काही चुकीचं केलं आहे किंवा आम्ही सर्वांनी मिळून काय चुकीचं केलं आहे. पण नेक्स्ट टाईम नेक्स्ट दिवाळीलासुद्धा आम्ही ते देणार आहे. आम्ही जी प्रथा चालू केली ती आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत ती पूर्ण करणार आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे का तुमच्या आजूबाजूला जे तुम्हाला सहकार्य करतात, म्हणजे कचरा गाडी घेऊन येणारे जे काका आहे, जे आपला कचरा रोज उचलतात, हां, जे वॉचमॅन काका आहे, जे ड्रायव्हर काका आहे, ज्या मावशी आहेत आपल्या घरी धुणी भांडी करणार करण्यात येणाऱ्या मावशी आहे, रस्त्यावर झाडू मारणाऱ्या मावशी आहेत, त्या जर रोज आपलं सह आपल्याला सहकार्य करतात, रोज आपल्याला स्वच्छ ठिकाणी ठेवतात, रोज आपल्यासाठी कामं करतात, मग त्यांच्यासाठी तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या महिन्याच्या पगारातले तुमच्याकडे शंभर रुपये नाही. मला एवढं म्हणायचं का तुम्ही करा मदत, त्यांना मदत करा, त्यांची एक दिवाळी आनंदाची, उत्साहाची, भरभराटीची जाण्यासाठी तुमचा तुमची फुल ना फुलाची पाकळी, बस एवढंच, ती करा. धन्यवाद. मला वाटतं का भरपूर झालं ते, पण मला हे खटकलं म्हणून म्हटलं ह्याच्यावर व्हिडिओज करून सांगावं. काय खरं आणि काय खोटं हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगसाल, हे मला ह्याची मला खात्री आहे. चला ओके, आजचा ब्लॉग इथंच संपतोय आणि मी तुम्हाला पुढे आज दिलेल्या मामा आणि मावशीला जे काही छोटेसे मुमेंट्स आहे मुलांचे त्याचे फोटो टाकते, म्हणजे तुम्हाला कळेल का जे आपण शंभर रुपये काढले ते शंभर रुपये आपण आपल्या खिशातून वायला नाही घालवले, आपल्या पोरांच्या स्माईलद्वारे ते तुम्हाला तुमचे शंभर शंभर रुपये वसूल झाले का त्यांनी पण मामाला दिवाळीचं गिफ्ट दिले, मावशीला दिवाळीचं गिफ्ट दिले आणि त्यातून मावशी आनंदी आहेत, मामा आनंदी आहेत आणि आपले पोरं त्याच्यापेक्षा डबल आनंदी आहे, कारण त्यांना आपण एक गोष्ट शिकवते, कृतज्ञता व्यक्त करण्याची, जी त्यांनी तिथं केली.
धन्यवाद. Okay, bye.